बीजेपीची सत्ता आली, ओंजळीने पाणी प्यायला गेले, बीजेपीत गेले. ह्यांचं पहिल्यापासून समीकरण असं आहे तर जिथं सत्ता असेल तिथं जायचं. आता बीजेपीमध्ये सत्ता आहे म्हणून ते बीजेपीमध्ये गेले.
सर, नवी मुंबईच्या वतीने अ, एक अ, गणेश नाईकांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. काय भूमिका आहे अ, शिवसेनेच्या वतीने?
बघा, शिवसेनेचं शिवसेनेच्या वतीने आमची भूमिका अशी आहे, त्यांनी काल काही नामोनिशान एकनाथ शिंदे पार्टीने जर सांगितलं तर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं नामोनिशान संपवून टाकू. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब काय एवढं का चीफ लागून गेला होता का? ते चीफ लागून गेलाय का त्यांना? एकनाथ शिंदे साहेब शाखा प्रमुखाचे मुख्यमंत्री झाले, हे कुठून कुठे आले? हे कॅबिनेट मंत्री होते, चांगले चांगले पोर्टफोलिओ होते, तेवढ्या त्या मंत्रिपदाच्या हिशोबाने आज ते वनमंत्री आहेत, त्यांना कुठल्या चांगली पोर्टफोलिओ भेटायला पाहिजे. म्हणून स्वतःच्या बाबतीत त्यांनी हे करा. आणि नामोनिशान संपायचं, अरे पहिलं आमचं नामोनिशान संपायचं काय ना, आम्ही ऐरोलीत बसलोय ना, तुम्ही आमचं नाही नामोनिशान संपवू शकत तर यांचं काय नामोनिशान संपवणार आहे? म्हणून आम्हाला आमचं म्हणणं आहे की तुम्ही तर त्यांना सरळ भाषेत या भाषेत बोललाय, एकनाथ शिंदे साहेबांचं नामोनिशान संपवण्यापेक्षा पहिला त्या सूर्याला नाव द्या, त्याचं तर नामोनिशान तरी जिवंत ठेवा. तर तुम्ही जो जिवंत ठेवलेला नामोनिशान आहे ना, त्याला नाव देऊन त्याला तरी जिवंत ठेवा, हीच आमच्या आमची मागणी आहे. आणि आमच्या विरोधात जर काय बोलायचा प्रयत्न केला, आणि हे काय बोलतात काय बोलतात आम्ही नवी मुंबई महानगरपालिका आम्ही पासष्ट निवडून आणले आणले ना पासष्ट, त्याचा आनंद उपभोगा ना. पण या पासष्टामध्ये ते ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक जास्त आहेत. हे सांगायला तर त्यांनी विसरलं मला वाटतं. म्हणजे नामोनिशान इथंच इथंच त्यांचा ऐरोली मतदारसंघातच त्यांचं नामोनिशान बोलवतात आणि काय घोडा काय टांगा पलटी ते. अरे आज जर आमचे दहा सिटिंग नगरसेवक जर निवडून आले असते, ते पडले, जर ते जर आले असते यांचाच घोडा पलटी झाला असता, टांगा यांचाच पलटी झाला असता. मी सांगायची काही गरज नाहीये. म्हणून मला वारंवार हेच बोलतो की आमच्या विरोधात जर आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या विरोधात जर कोण बोलला तर आम्ही शांत बसणार नाही. आणि हे काय, यांनी शिवसेना सोडली, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीने यांना भरभरून दिलं, दहा वर्ष कॅबिनेट दिले, आमदार दिले, खासदार दिले, त्यांना तुमचे सर्व महापौर दिले, सर्व काही गोष्टी त्यांना दिल्या. शेवटी राष्ट्रवादीची सत्ता स्टेटमधनं गेली, बीजेपीची सत्ता आली, तर कोणाच्या ओंजळीने पाणी प्यायला गेले? बीजेपीत गेले. ह्यांचं पहिल्यापासून समीकरण असं आहे तर जिथं सत्ता असेल तिथं जायचं. आता बीजेपीमध्ये सत्ता आहे म्हणून ते बीजेपीमध्ये गेले, नाही तर मग आता मधल्या काळामध्ये विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पन्नास नगरसेवक पाठवले होते ना राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमध्ये मग मंदाताईच्या विरोधात, बीजेपीच्या विरोधात राष्ट्रवादीमध्ये मग मुलाला उभं केलं होतं ना, काय झालं? बीजेपी जिंकून आली. ताकद बीजेपीची आहे, ताकद यांची नाही आहे. आणि हे जे काय आता की हे बोलतात मी जिथं जाईन तिथं सत्ता येते, तो विषय सोडून द्या. जिथं स्ट्रॉंग पक्ष असेल, जिथं महाराष्ट्रामध्ये स्टेटमध्ये ज्याची ज्याची सत्ता असेल त्या सत्तेच्या ओंजळीमध्ये पाणी प्यायला जातात आणि मग ते मग सत्ता घेऊन येतात त्या सत्तेच्या हिशोबाने. म्हणून यांनी जास्त वल्गना करू नये. आणि मी तुम्हाला सांगतो की यांनी जर अशा पद्धतीने परत परत जर बोलत राहिला तर निषेध तर करूच करू आम्ही, मोर्चा पण काढू आम्ही, पण आम्हाला ती पाळी यायची गरजच नाही बसणार आहे. पण आमच्या नेत्याच्या विरुद्ध जर यांनी बोललं तर आम्ही यांना पुरेपूर यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार आहे. भ्रष्टाचार, काय भ्रष्टाचार केला? जावा स्वतःचा बोनकोडा गाव बघा, त्या बोनकोडा गावामध्ये सहा सहा मजली बिल्डिंग उभी राहिल्या. कोणाच्या कृपा आशीर्वादाने बिल्डिंग उभी राहिल्या? कोणाच्या कोणाचा त्याला आशीर्वाद होता? आता उद्या जर मी सांगू, साहेब नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे आणि सिडको खातं त्यांच्याकडे. उद्या मी एसआयटीची मागणी करू का? एसआयटीची मागणी केली तर काय हालत होणार आहे? आज अख्ख्या नव्या मुंबईमध्ये बिल्डरला नो बिल्डिंगला नोटीस निघाले. हे कोणाचं पाप आहे? कोणाचं पाप आहे? यांचं पाप आहे. तीन हजाराचा भ्रष्टाचार केला. अरे तुमच्यात हिंमत असेल, तुमच्यात हिंमत असेल तर दाखवून द्या ना तीन हजाराचा कुठं भ्रष्टाचार झाला आणि काय झालंय. का दाखवू शकत नाही? जनता दरबार घेताना तर त्या दरबारामध्ये एक एलईडी लावा ना आणि त्या एलईडी मध्ये दाखवा ना की बाबा या ठिकाणी या याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला, या ठिकाणी एवढा भ्रष्टाचार झालाय, या ठिकाणी एवढा भ्रष्टाचार झालाय. जे एकशे अकरा नगरसेवक आहेत, जास्तीत जास्त नगरसेवक त्यांचे आहेत. जर त्याची जर बजेटच्या याच्यामध्ये काढलं काम, कोणाची कामं किती निघाली ह्या पाच वर्षांनी प्रशासनाच्या कालखंडामध्ये सर्वात जास्त कामं यांची निघाली असतील, हे मी सांगायची काही गरज नाही. म्हणून यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कामं करावं. आम्हाला छोट्या तोंडी मोठा घास घ्यायचा नाही. पण जर आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्याच्या बाबतीत जर असे उद्गार काढले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही जसंच तसं उत्तर देऊ. हाय तेवढं आपण स्वतःला झाकू, स्वतःवरती झाकून बघा की बा आपण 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 कुठे आहे आणि एकनाथ शिंदे साहेब कुठे आहे. उद्या जर परत हे झाले तर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.